Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पेढ्यासारखे मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे बिना पाकाचे रवा लाडू कसे करायचे याची सोपी रेसिपी पाहतोय. बऱ्याचदा आपण घरामध्ये हे रवा लाडू बनवतो, पण लाडू कधी कडक होतात तर कधी खाताना ते कचकच लागतात. पण आज मी तुम्हाला हे लाडू थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे, ज्यामुळे लाडू तुमचे असे मस्त पेढ्यासारखे मऊ आणि दाणेदार होतील. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. आता गॅस चालू करून फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि हा रवा भाजून घ्यायचा आहे. लो गॅसवरती आपल्याला रवा 4 ते 5 मिनिटे भाजून घ्यायचा आहे. रव्याचा खूप जास्त रंग बदलू द्यायचा नाही, पण रवा आपला चांगला भाजला गेला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजता भाजता मला 5 मिनिटे झालेत आणि 5 मिनिटानंतर रव्याचा रंग बदलला नाही, पण रवा भाजल्याचा खमंग असा किचनमध्ये सुगंध येतोय, तेव्हा समजायचं रवा आपला चांगला भाजला आहे. आता गॅस बंद करायचा आणि रवा थंड होण्यासाठी एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचा. आता इथे मी रवा पूर्णपणे थंड करून घेतला आहे. रवा थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये 1.5 वाटी दूध घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला इथे दूध देखील मोजून घ्यायचं आहे आणि दूध आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं वापरायचं आहे, म्हणजे ना थंड ना गरम. आता रवा आपल्याला दुधामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. दूध मी सकाळी तापवून थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं इथे मी दूध वापरले. दूध यामध्ये आपल्याला गरम घालायचं नाही आणि रवासुद्धा आपल्याला दूध घालण्या अगोदर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता रवा या दुधामध्ये चांगला मिक्स झाला आहे. आता रवा आपल्याला भिजण्यासाठी 10 मिनिटे हे मिश्रण असंच साईडला झाकून ठेवून द्यायचं आहे. आता परत आपल्याला तीच कढई गॅसवरती ठेवायची आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे काजूचे काप घालायचे आणि 2 चमचे बदामाचे काप देखील घालायचे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आणि कमी गॅसवरती हे काजू आणि बदाम खमंग भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता काजू आणि बदाम याचा हलकासा रंग बदलायला लागला. थोडासा असा रंग बदलला की यामध्ये आपल्याला लगेच 2 चमचे मनुके घालायचे आणि परत याला थोडा वेळ परतून घ्यायचे. मनुका आपल्याला काजू बदाम थोडेसे भाजल्यानंतरच घालायचे आहेत, कारण मनुके भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. मनुके लगेच भाजतात, म्हणजे लगेच फुलून येतात. इथे तुम्ही पाहू शकता काजू बदाम आपले छान क्रंची झालेत आणि मनुकेसुद्धा मस्त फुलून आलेत, म्हणजे छान भाजलेत. आता हे सर्व आपण बाहेर काढून घेऊयात. आता राहिलेल्या शिल्लक तुपामध्ये आपल्याला 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
हे खोबरं भाजतानासुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, कारण खोबरं पटकन भाजलं जातं आणि मग ते खूप लाल झालं तर त्याची चव देखील कडवट लागते. तर गॅस कमी ठेवूनच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. हा खोबऱ्याचा किस मी घरीच तयार केला आहे. खोबऱ्याची काळी बाजू काढून घेतली आणि मग त्याचे काप करून मिक्सरला मी सुकं खोबरं फिरवून घेतलं आणि मग त्याचा अशा प्रकारे किस तयार झाला. पण तुम्ही विकतचा किस देखील खोबऱ्याचा वापरू शकता. मार्केटमध्ये हा खोबऱ्याचा किस अगदी सहज मिळतो. तर तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा आपला हलकासा रंग बदलला आहे. अशा हलकाशा रंगावरतीच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून खोबरं देखील आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता परत मी तीच कढई गॅसवरती ठेवली. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला 1 चमचा तूप घालायचं आहे. आता जो रवा आपण भिजत ठेवला होता 10 मिनिटे, तो रवा पण 10 मिनिटानंतर छान भिजला. रवा आपल्याला अशा प्रकारे चांगला मिक्स करूनच मगच कढईत घालायचा आहे. हा रवा कढईत घालत असताना गॅस आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे किंवा बंद केला तरीसुद्धा चालेल. रवा कढईमध्ये घातल्यानंतर गॅस चालू केला तरीही चालेल. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि हा रवा आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला रव्याच्या गाठी झाल्यासारख्या दिसतात, पण याला आपल्याला सतत हलवत राहायचे जेणेकरून गाठी मोडतात, अजिबात यामध्ये गाठी होत नाहीत. रव्याला परतत राहायचे म्हणजे असं हलवत राहायचे, म्हणजे तो पटकन घट्ट होतो आणि घट्ट झाला की मग याच्या गाठी होत नाहीत. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये लगेच रवा घट्टसर व्हायला लागतो. तर तुम्ही पाहू शकता रवा आपला अगदी छान घट्टसर झाला आहे. रव्याचं मिश्रण असं घट्ट झालं की ते थोडंसं चिकट होतं आणि परतायला देखील थोडं जड जातं, पण आपल्याला याला छान सुटसुटीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता रवा आपला चांगला मोकळा व्हायला लागला. हे मिश्रण परतता परतता मला 10 ते 12 मिनिटे झालेत. 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे छान आपलं सुटसुटीत झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये परत 1 चमचा तूप घालायचं आहे आणि परत याला आपल्याला कमी गॅसवरती असंच परतत राहायचं आहे जोपर्यंत रवा आपला छान मोकळा होत नाही तोपर्यंत. तुम्हाला हे मिश्रण खूप जास्त जड जात असेल तर तुम्ही आणखी थोडंसं तूप यामध्ये वाढवू शकता, पण मी आज कमीत कमी तुपामध्ये हे रव्याचे लाडू बनवणार आहे. तर आता आपण हा रवा परतून घेऊयात. रवा परतण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटे लागतात कमी गॅसवरती. गॅस कुठेही वाढवायचा नाही, अगदी लो गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता परत 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता रवा आपला चांगला मोकळा झाला आणि याचा रंगही हलकासा बदलला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये 2 चमचे दुधावरची साय घालायची, म्हणजे दुधावरची मलई घालायची. पण मलई घालताना आपल्याला इथे ताज्या मलईचा वापर करायचा आहे. 3-4 दिवसापूर्वीची मलई आपल्याला यामध्ये घालायची नाही, नाहीतर लाडू थोडेसे खराब लागू शकतात.
आता ही घातलेली मलईसुद्धा आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आज आपण यामध्ये खव्याचा वापर न करता खव्याच्या चवीचे मस्त रवा लाडू बनवणार आहोत. म्हणून इथे आपण आज फक्त 2 चमचा यामध्ये दुधावरची मलई घातली किंवा साय घातली. आता आपण याला आणखी थोडा वेळ परतून घेऊयात. जोपर्यंत आपला रवा हा छान मोकळा होत नाही तोपर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे. हे मिश्रण भाजता भाजता आता मला 20 ते 25 मिनिटे झालेत आणि तुम्ही पाहू शकता 25 मिनिटानंतर रवा आपला चांगला मोकळा आणि दाणेदार झालेला आहे. यामधलं दुधाचं जे प्रमाण आहे ते सुद्धा पूर्णपणे कमी झालं आहे. तेव्हा समजायचा आपला रवा छान भाजला. रवा चांगला भाजला की त्याचा असा हलकासा रंग बदलतो आणि कढईला रवा तूप देखील सोडायला लागतो, तेव्हा समजायचं रवा आपला चांगला भाजला. हे लाडू बनवताना रवा चांगला भाजणं हे खूप गरजेचं आहे, तरच लाडू छान होतात आणि जास्त दिवस टिकतात. रवा जर तुम्ही कच्चा ठेवला तर लाडू लवकर खराब होऊ शकतात. त्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला अगदी चांगला रवा भाजून घ्यायचा आहे. आता आपला रवा खमंग भाजला आहे, मी गॅस बंद केला आहे. आता हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता रवा थंड होत आहे तोपर्यंत आपण साखर दळून घेऊया. तर इथे मी 1 वाटी रव्यासाठी 0.75 वाटी साखर घेतली आहे. तुम्ही 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर देखील वापरू शकता, तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर. तर आता ही साखर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक दळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता साखर आपली छान बारीक दळली गेली आहे. आता थोड्या वेळ आपण ही साईडला ठेवून देऊयात. आता रवा आपला चांगला थंड झाला आहे. लगेच यामध्ये 1 चमचा कुटलेली विलायची पूड घालायची आहे. आता भाजलेला सुकामेवासुद्धा लगेच घालायचा आहे. आता खोबऱ्याचा किस देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या सहाय्याने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये फक्त काजू, बदाम आणि मनुके वापरलेत, पण तुम्हाला आणखी काही इतर सुकामेवा यामध्ये घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा सुकामेवा न घालतासुद्धा हे रव्याचे लाडू बनवू शकता. हे लाडू खायला खूप टेस्टी लागतात. आता यामध्ये घातलेले सर्व जिन्नस छान मिक्स झालेत. आता लगेच यामध्ये आपल्याला दळलेली साखर घालून घ्यायची आहे. रवा पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. रवा थोडा जरी गरम असला आणि आपण त्यामध्ये साखर घातली तर साखरेचं पाणी होऊ शकतं. त्यासाठी रवा आपला चांगला थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच यामध्ये साखर घालायची आहे. आता घातलेली साखर देखील आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये घातलेली साखर देखील चांगली मिक्स झाली आहे. आता हे मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. लगेच तुम्ही याचे लाडू बनवू शकता. पण लाडू बनवण्या अगोदर यामध्ये मी 2 चमचे पिस्त्याचे काप घातले. पिस्त्याचे काप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पिस्त्याच्या कापामुळे लाडू दिसायलाही छान दिसतात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात, म्हणून मी घातलेत. आता लगेच आपण अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता लाडू आपला अगदी सहज वळला जातोय, अजिबात आपल्याला दुसऱ्या हाताची मदत घ्यावी लागत नाही. अगदी एका हाताने तुम्ही हा लाडू पटकन बनवू शकता. असं थोडंसं हातावरती त्याला गोल करायचं आहे, म्हणजे लाडूला आकारही गोल येतो. तर पहा इथे आपला एक लाडू बनवून तयार आहे. खूप सुंदर आणि एकदम मऊ पेढ्यासारखा असा हा लाडू तयार झाला आहे.
आता तयार लाडू मी साईडला ठेवते आणि आणखी एक लाडू तुम्हाला बनवून दाखवते. सेम प्रोसेसनं आपल्याला हा देखील लाडू बनवून घ्यायचा आहे. लाडू तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे बनवू शकता. मी थोडेसे मीडियम साईजमध्ये आजचे रव्याचे लाडू बनवते. तर तुम्ही पाहू शकता, पाहिलं ना किती सोपं आहे हे लाडू बनवायला, अगदी पटपट होतात. बिलकुल याला आपल्याला बांधायला देखील उशीर लागत नाही. तर पहा, हा देखील आपला लाडू तयार झाला आहे. आता राहिलेले सर्व लाडू मी याच पद्धतीने बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता, संपूर्ण रव्याचे लाडू मी बनवून घेतलेत. आता आपल्याला एका वाटीमध्ये खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे हा रव्याचा लाडू घोळवून घ्यायचा आहे. म्हणजे लाडू आपला दिसायलाही छान दिसतो आणि खायलाही आणखीन चविष्ट लागतो. आता याच प्रकारे आपल्याला सर्व लाडू या खोबऱ्याच्या किसामध्ये अशा प्रकारे घोळवून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस तुम्ही नाही केली तरी देखील चालेल, पण मला अशा प्रकारे लाडू बनवायला आवडतो म्हणून मी यावरतून थोडासा खोबऱ्याचा किस लावून घेते. आता राहिलेले सर्व लाडू मी अशाच प्रकारे खोबऱ्याच्या किसामध्ये चांगले बुडवून घेते किंवा घोळवून घेते. करायला खूप सोपे आणि खायला पेढ्यापेक्षाही मऊ बिना पाकातील रवा लाडू खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आपले लाडू तयार झालेत आणि एक वाटी रव्यामध्ये भरपूर लाडू तयार होतात. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे लाडू बनवून पहा आणि कसे झाले मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली हे देखील कमेंट्समध्ये मला सांगत जा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.